नमस्कार, मी तन्मय टिल्लू आणि आपण पाहताय 36 जिल्हे 36 रिपोर्टर हे बातमीपत्र. बातमी पावसासंदर्भातलीच मुंबईसाठी महत्त्वाची आहे. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगराला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे पुढचे 24 तास मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं वारंवार आवाहन केलं जात आहे. पावसासंदर्भातले सगळे अपडेट saam TV तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ऑरेंज अलर्ट आता मुंबईला देण्यात आलाय, त्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली जाते.
पुढच्या 24 तासामध्ये मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरींची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवली आहे. येलो अलर्ट आहे मुंबईसाठी. त्यामुळे मुंबईकरांनी पुढच्या 24 तासांमध्ये या बाबतीमध्ये हवामान विभागाच्या नोंदी ज्या येतात आणि निरीक्षणे जे येतात, पूर्वानुमान जे आहे त्याची दखल घ्यावी आणि आपली काळजी घ्यावी.